मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मेदिनी देशमुखा 13 मे 2024. आज आपण आलो अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. आज 13 मे, अजून सुद्धा आपल्याला कपाशी चांगल्या प्रकारे फुटलेली बघायला मिळते. आज आपल्यासोबत काही शेतकरी आहेत ज्यांनी अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातील नसून तेलंगणातील शेतकरी आहेत आणि तेलंगणामध्ये त्यांना अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब केल्यानंतर एकरी उत्पादन किती आले याची डिटेल माहिती आपण घेऊया. तर भाऊ, आपण कुठून आले?
आम्ही तेलंगणातून आलेलो आहोत. आमचं गाव दहागाव, तालुका मुधोळ. आणि माझं नाव गजानन महादेवराव जाधव.
आपलं नाव सांगा. आणि तुम्ही इथं हे कापूस पाहण्यास आतापर्यंत किती वेळ आले?
आतापर्यंत हे सहावी वेळेस आहे आम्ही ना, स्टार्टिंगपासून आतापर्यंत सहा वेळेस, सहा वेळेस, सहा.
स्टार्टिंग पासून ते आतापर्यंत 7 वेळ आले. आणि इथं बघून तुम्ही काय करायचे, म्हणजे इथून बघून तुमच्या शेतात जाऊन?
नाही, इथं पहिलं बघायचं, मग लावणीची पद्धत बघून घेतल्या, मग नंतर स्प्रेची पद्धत भयानं सांगलेत, मग त्या पद्धतीनं आतापर्यंत आम्ही केल्या.
हां
मग आता लास्ट स्टेपला काय म्हणजे आम्हाला सीड पाहिजे होती, त्यावेळेस भैयाकडे आल्या की सीड कोणती घ्यायची म्हणून.
हां हां बरं. तर तुम्ही आजपर्यंत कापूस ठेवला का? अजून पण आहे का?
आजपर्यंत आहे, यसनी चालू आहे वावरामध्ये.
आज पण एसी चालू आहे.
हो.
तर आतापर्यंत तुम्हाला एकरी कापूस किती आला?
आतापर्यंत कंप्लीट मला जे कापूस आलं 35 क्विंटलचं ॲव्हरेज आलेलं आहे आता.
35 क्विंटल एकरी.
हो.
बापरे, मग शेतकऱ्यांना हे खरं वाटत नाही.
हो, खरं वाटत नाही गेलं तर माझा मोबाईल नंबर देतो, माझ्या शेतामध्ये आता पण येऊ शकता.
हा, तुमचा नंबर काय आहे, मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 9490893753. मेच्या 20 तारीखपर्यंत राहते कापूस, तुम्ही येऊ.
मेच्या 20 पर्यंत आहे.
हो,
आता पण शेतकऱ्यांना खरं वाटत नसेल तर येऊन पाहायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
खाऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, यांनी एकरी 35 क्विंटल, विशेष म्हणजे त्यांना मराठी चांगली तेवढं चांगली येत नाही. त्यांनी इथं येऊन चांगल्या प्रकारे सुरुवातीला तर त्यांना मराठी समजायची पण नाही. इथं आल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे म्हणजेच महाराष्ट्र हा प्लॉट असल्यामुळं आणि टेक्निक महाराष्ट्रातली यवतमाळ जिल्ह्यातली असल्यामुळे त्यांनी इथं जवळपास 7 वेळ येऊन या पद्धतीचा अवलंब त्यांच्या शेतात केलेला आहे. तर आपण एकरी 35 क्विंटल घेत असताना कापसाचे अंतर किती लावले?
म्हणजे जे अंतर आहे 6 बाय 4 बाय 1.
1 2 तास 4, नंतर 6, परत 6, परत 4 आणि प्लांट टू प्लांट 1 फूट.
हा नंतर एक.
म्हणजे जिथं 5 बाय 7 बाय आहे तिथं 4 6 1 लावलं तुम्ही.
हो.
तर तुम्हाला लावताना मग हसले असतील ना सुरुवातीला बरेच?
हो, घरचे पण असले, बाहेरचे बी, असं बाजूचे जे आमचे शेताला दुराचे जे भावकी आहेत ते पण म्हणले हे कोणती नवीन सिस्टम, नवीन पद्धत मध्ये काय पुरं लहारी जायसारखी, ट्रॅक्टर जायसारखी हे पद्धत लावलं तर कधी उत्पन्न जास्त निघेल असे म्हणले होते.
हां हां मग हां तर
तरी पण आम्ही काय म्हणजे कोणाचं न ऐकता जे भैयाचे जे पॅटर्न पद्धत होतं त्या पद्धतीने केल्या, सक्सेस पण झालं.
तर हा, तर तुम्ही पहिले पहिले उत्पादन किती घ्यायचे एकरी?
पहिलं आम्ही काय म्हणलं तर लई झालं तर 10 क्विंटलचं उत्पन्न होतं यावेळेस,
10 घ्यायचे, जिथं 3 पटीनं वाढले तुम्ही.
3 पटीनं वाढलं.
<laughs> 3 पटीनं वाढले.
हो, खर्च आहे की नाही यावेळेस आम्हाला यावर्षी 5,000 कमीच झाला खर्च, पण कमी झाला,
खर्च कमी झाला का वाढला? 5,000 रुपये कमी झाला. म्हणजे जे टॉनिक, स्टिम्युलंट, मॅकोन्टस काहीच नाही मारलं.
ते काही नव्हतं, काहीच मारलं नाही.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जर नक्कीच आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला आणि इथं जर आपण बघून या पद्धतीने शेती केली जसं की तेलंगणामध्ये आंध्रातील शेतकरी, गुजरातले शेतकरी, राजस्थानमधील शेतकरी येथे येऊन या पद्धतीचा अवलंब घेत करत आहेत. म्हणजे इथं बघून त्यांच्या शेतात जाऊन या पद्धतीने नियोजन करत आहेत. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी, विशेषतः यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे म्हणून ओळखला जातो आणि याच जिल्ह्यात जर एवढ्या प्रमाणात उत्पादन होत असेल तर शेतकऱ्यांनी का नाही इथे येऊन बघून आपल्या पद्धतीने, म्हणजे या पद्धतीने आपल्या शेतात शेती करायला पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, याची डिटेल माहिती आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये तर घेऊ शकता आणि इथं जरी आले आपण तर इथं सुद्धा आपल्याला डिटेल माहिती मिळेल, यात काही शंका नाही. तर अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.